नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत. आज आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते धाराशिव जिल्ह्यातील तेर या गावी अ, संत गोरोबा काका यांच्या आपण आज निवासस्थानी उभे आहोत. माझ्या बाजूला जे उभे आहेत हरिभक्त परायण दीपक महाराज आहेत. हे इथले स्थानिक आहेत आणि आपल्याला महारा अ, काकांच्या या घराचा इतिहास हे आपल्याला आज सांगणार आहेत. तर सर नमस्कार.
नमस्कार.
आणि आमच्या दर्शकांना काकांच्या या घराचा इतिहास आणि इथली जी अ, भक्त परंपरा आहे त्याबद्दल इत्यंभूत अशी माहिती द्यावं.
आता आपण उभा आहोत वैराग्य महामेरू संत परीक्षक श्री गोरोबा काकांच्या जन्मस्थानी. हे गोरोबा काकांचं जन्मस्थान आहे. आम्ही स्थानिक मंडळी याला गोरोबा काकांचं घर किंवा राहता वाडा म्हणतो. गोरोबा काकांचा जन्म या घरामध्ये झालेला. गोरोबा काकांच्या समाधीपर्यंत त्यांच्या आयुष्याची साधारण पन्नास वर्ष, एक अर्धशतक या जागेमध्ये, या भूमीमध्ये त्यांचं गेलेलं आहे. सगळ्यांना माहित आहे, गोरोबा काका आपलं काम म्हणून, विहित कर्म म्हणून जे त्यांच्या वाट्याला आलं होतं ते कुंभार काम होतं. अंगणामध्ये असेच कुठंतरी तो आवा असेल, इथंच गाडगी मडकी ठेवली जात असेल. गोरोबा काकांच्या चरित्रातला तो प्रसंग तुम्हा सगळ्यांना ठाऊक आहे की विठ्ठलाचं नामस्मरण करत असताना त्यांचं बाळ जे आहे, लहान मूल, ते अनावधानाने त्यांच्या पायाखाली तुडवलं गेलं. तर ते मूल तुडवलं गेल्याची जागा सुद्धा इथं अंगणात असल्याचं म्हटलं जातं. गोरोबा काकांचं हे राहतं घर आहे. चला आपण घरामध्ये प्रवेश करूया.
येस, या.
घरामध्ये प्रवेश केल्यावर अगदी डाव्या बाजूला समोर हे तुळशी वृंदावन आपणाला दिसेल. तसा विचार केल्यानंतर हे तुळशी वृंदावन आतल्या बाजूनी साध्या मातीचं आहे. मूळ तुळशी वृंदावन मातीचं आहे, पण ज्या वेळेला राज्य पुरातत्व विभागानं ह्या वास्तूचं पुनर्निर्माण केलं त्यावेळेला त्या मातीच्या असलेल्या तुळशी वृंदावनाची पडझड होऊ नये म्हणून त्यांनी त्याला वरच्या बाजूनं सिमेंट थोपून टाकलं.
हे तुळशी वृंदावन हे गोरोबा काकांच्या काळातलं आहे असं म्हटलं जातं. याच्यामध्ये दोन मूर्ती आहेत. वरच्या बाजूला जे आहे ते भगवान विठ्ठलाची मूर्ती आहे आणि खालच्या बाजूला आहे ते रोज सायंकाळी दिवा प्रज्वलित करण्याची जागा आहे, तिथे हनुमंत आहेत.
अच्छा,
तर या तुळशी वृंदावनाचा एक विशेष भाग हा की ते काकांच्या काळातून इथपर्यंत आल्याचं आमच्या इथं असं म्हटलं जातं.
आज आजपर्यंत आहे.
घराची जी रचना आहे ती पूर्वी जशी होती तसंच ठेवण्याचा प्रयत्न केला गेलाय. माळवद, आपल्या जुन्या जुन्या काळातली माळवद जशी होती तसं हे होतं.
हा, माळवद पद्धत म्हणतो आपण,
जुन्या घराला इथं ढाळजा होत्या, बाजूला एक तळघर होतं. काही गोष्टी सांगितल्या जातात पण नव्या बांधकामामध्ये त्याच्यातल्या काही गोष्टी त्यांना करताच आल्या नाहीत, म्हणून त्या गोष्टी त्यांनी बाजूला ठेवल्या.
ते शक्य नाही. जे शक्य आहे ते करता येत.
पण ज्या गोष्टी शक्य आहेत त्या गोष्टी केल्यात आणि गोरोबा काकांच्या मूळ घराची रचना जशी होती तसंच करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
तसेच अगदी बरोबर.
या घरातली अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे समोरची विठ्ठल मूर्ती. आपण तिकडे जाऊया.
या दर्शक मित्रांनो, आपण मुख्य गेट पाहिलं, जे की आता लोखंडी आहे. आतमध्ये आलो. आतमध्ये आपल्याला सुरुवातीला एक लाकडी दरवाजा होता, त्या दरवाजातून आपण आत आलो. त्याच्यानंतर आपण तुळशी वृंदावन पाहिलं आणि आता आपण आलेलो आहोत मूर्तीकडे. तर महाराज, आम्हाला ह्या मूर्तीचं महात्म्य आणि ह्या जागेचं महत्व आमच्या दर्शक मित्रांना सांगा.
गोरोबा काकांच्या घरात असलेली ही विठ्ठल मूर्ती तेरच्या परंपरेमध्ये आणि एकूणच वारकरी परंपरेमध्ये अत्यंत महत्वाची मानली जाते. ही विठ्ठल मूर्ती गोरोबा काकांच्या काळातली मानली जाते. गोरोबा काकांचा स्पर्श या विठ्ठल मूर्तीला आहे. गोरोबा काकांच्या काळात गोरोबा काकांनी रोज या मूर्तीची पूजा केली असेल, म्हणून आमच्या तेरच्या परंपरेमध्ये सुद्धा या स्वयंभू असलेल्या विठ्ठल मूर्तीला अत्यंत महत्वाचं स्थान आहे. गोरोबा काकांच्या आयुष्यातली पन्नास वर्षे या भूमीमध्ये गेले, त्यातली काही वर्ष गोरोबा काकांनी या मूर्तीची पूजा केली आहे. म्हणजे गोरोबा काकांचं समाधी मंदिर हे त्यांचं अवतार कार्य संपल्यानंतर अस्तित्वात आलेलं, पण गोरोबा काकांच्या आयुष्यातली पन्नास एक वर्ष या भूमीमध्ये गेलेली आहेत. याचा अर्थ मंडळी, गोरोबा काका पंढरपूरला जात असतील, कुठून जात असतील तर घरून. यामुळे आजही पालखीशी संबंधित असलेले सगळे सोहळे किंवा उत्सव गोरोबा काकांच्या घरून सुरू होतात. म्हणजे गोरोबा काकांचा पालखी सोहळा पंढरपूरला जातो त्यावेळेला पालखी किंवा गोरोबा काका घरून निघतात. मला आणखी एक भाग इथे आवर्जून या घराच्या विषयानं सांगायचा आहे, तो म्हणजे हा की गोरोबा काकांच्या काळातले सगळे संत गोरोबा काकांना भेटण्यासाठी या घरात अनेकदा आलेले आहेत. माऊली ज्ञानोबारायांपासून निवृत्तीनाथांपर्यंत ही सगळी चारी भावंड, संत नामदेवराय, जगमित्र नागा, सच्चिदानंद बाबा, जोगा परमानंद, सावता बाबा, संत चोखामेळा, सज्जन कसया, ही संतांची मांदियाळी खूप मोठी आहे. म्हणजे गोरोबा काकांच्या, माऊली ज्ञानोबारायांच्या, संत नामदेवरायांच्या कालावधीत संतांची मांदियाळी संख्येनं विचार करता जेवढी मोठी होती तेवढी पुढच्या कोणत्याही काळामध्ये राहिली नाही. आणि गोरोबा काकांचे काळातले हे सगळे संत या भूमीमध्ये अनेकदा आलेले आहेत. इथं त्या सगळ्यांनी मिळून सहभोजन घेतलं असेल, इथं त्यांनी निवास केला, इथं सगळ्या संतांच्या एकमेकांशी काही चर्चा झाल्या, इथं अभंगाचं गान झालं असेल, इथं माऊली ज्ञानोबाराय चार शब्द बोलले असतील, इथं नामदेवरायांनी कदाचित लहानसं छोटंसं कीर्तन केलं असेल.
नामदेव अरे नामदेव, आता एक थोडं थांबवतो. नामदेवरावाचा उल्लेख केला तर नामदेवरावाचं मडकं कच्चं होतं, त्याबद्दलचं एक दोन मिनिटामध्ये विश्लेषण केलं तर बरोबर.
पहिला भाग संत नामदेव, त्यांना आपण नामदेवराव असं म्हणत नाही, संत नामदेव राय असं किंवा संत नामदेव म्हणतो.
राय.
क्रमांक एक, श्री क्षेत्र तेर मध्ये संत नामदेवांचं कीर्तन झाल्याचे काही पुरावे उपलब्ध आहेत. संत गोरोबा काकांना भेटण्यासाठी ज्या वेळेला ते आले त्यावेळेला इथं आल्याचे उल्लेख तर आहेतच, पण इथं कीर्तन झाल्याचा उल्लेख मात्र नाही. गोरोबा काकांच्या कालखंडात गोरोबा काकांच्या साक्षीनं संत ज्ञानोबारायांच्या उपस्थितीत किंवा सगळ्या संतांच्या उपस्थितीत श्री क्षेत्र तेर मधील त्रिविक्रम मंदिरामध्ये संत नामदेवांचे कीर्तन झाल्याचे उल्लेख मात्र नक्की आहेत. पण ही सगळी संत मंडळी इथं अनेकदा आलेली आहेत. या भूमीला सगळ्या संतांचा स्पर्श आहे हे मात्र नक्की. आणखी एक विषय जो म्हटला जातो तो विषय हा की गोरोबा काकाने सगळ्या संतांची परीक्षा घेतली आणि कोण कच्चा आणि कोण पक्का हे सांगितलं. संत चरित्रामध्ये हा प्रसंग आणि कथा कीर्तनामधून सांगितला जातो. संत नामदेवरायांच्या गाथेमध्ये सुद्धा या प्रसंगाचे अभंग त्यांनी लिहिलेले आहेत. पण हा प्रसंग श्री क्षेत्र तेर मध्ये झालेला नाही, हा प्रसंग आळंदी क्षेत्राच्या ठिकाणी झालेला आहे.
अच्छा,
संत नामदेवांनी जे लिहून ठेवलंय त्याच्यामध्ये त्याचे काही संकेत जाणवतात. तो प्रसंग तिथं झालेला आहे. आपण सांगा म्हणत असाल तर मी सांगेन, पण तो या क्षेत्राशी संबंधित नाही.
ठीक आहे, मग आपण पुढं कंटिन्यू करू.
तर या ठिकाणी सगळ्या संतांचं आगमन झालेलं, या जागेमध्ये येणे याचा अर्थ इथं आल्यानंतर केलेला नमस्कार हा एकट्या पंढरीनाथांना किंवा गोरोबा काकांचं घर म्हणून फक्त गोरोबा काकांना असं नव्हे, तर त्यांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या इथल्या मातीच्या रजकणांचा स्पर्श घडतो त्यावेळेला हा नमस्कार त्या काळातल्या सगळ्या संतांना होतो. ही आमच्या वारकरी परंपरेची श्रद्धा आहे, भावना आहे आणि हे अनेकांनी बोलून दाखवलंय. व्हिडिओ किती मोठा होतोय मला ठाऊक नाही, पण गोरोबा काकांच्या वारीची एक परंपरा आहे की इथं जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज समाधी सोहळ्याच्या वारीला येतात. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, गोरोबा काकांच्या समाधी सोहळ्यात काकांची पालखी इथून समाधी मंदिराकडे जाते. जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज असलेले हरिभक्तपरायण गुरुवर्य माऊली महाराज, देहूकर माऊली असं म्हणतात, ज्ञानेश्वर महाराज देहूकर, ते पालखीमध्ये सहभागी व्हायचे. माझ्या बालपणीचा हा कालखंड. टाळ मृदंगाच्या घोषात अनेक दिंड्या समोर चालताना पालखी समाधी मंदिराकडे जाते. आता रस्ते चांगले झालेत, पण जुन्या काळामध्ये रस्तेही नीट नाहीत अशी अवस्था होती. फुपाट्याचे रस्ते, धूळ आणि गोरोबा काकांचा समाधी सोहळा हा चैत्र महिन्यात येतो, चैत्राचं ऊन. तेरणेच्या काठावर ही पालखी आणि सगळा दिंडी सोहळा गेल्यानंतर उच्च विद्या विभूषित असलेले जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज सुद्धा काकांच्या पालखीमध्ये गळ्यामध्ये टाळ घालून त्या वारकऱ्यांबरोबर नाचायचे आणि नाचताना पाऊली खेळताना ते त्या तेरणेच्या काठावर रस्त्यात जिथं माती आहे, तो फुफाटा आहे, त्याच्यामध्ये सगळ्या वारकऱ्यांसारखं खाली झोपून टाळ वाजवत पाऊली खेळायचे, मातीमध्ये गडबडा लोळायचे. आणि रात्री कीर्तनाच्या वेळेला ते स्वतः हे बोलून दाखवायचे की म्हणायचे, सकाळी काकांच्या बरोबर इकडे येत असताना मी पाऊली खेळताना तिथं मातीमध्ये लोळत होतो तेव्हा लोक माझ्याकडे मिश्किलपणे बघत होती, पण त्या लोकांना मला हे सांगावंसं वाटतं की बाबांनो, याच रस्त्याने गोरोबा काका रोज इकडे भगवान कालेश्वराच्या दर्शनाला आले असतील. काकांच्या पायाचा स्पर्श आहे इथल्या मातीला, त्यामुळे गोरोबा काकांच्या पायाला स्पर्श केलेल्या त्या मातीचा एक कण माझ्या शरीराला स्पर्श घडला तर माझं आयुष्य उद्धरून जाईल, म्हणून या मातीत मला आनंदाने लोळावं वाटतं. आणि असं म्हणणारी व्यक्ती जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज आहेत. हा मुद्दा मी यासाठी सांगितला की गोरोबा काकांच्या स्पर्शानं ही भूमी, इथली माती अतिशय पवित्र आणि पावन झालेली आहे.
पावन झाली.
या मातीला आपण सगळे मिळून नमस्कार करूया. रामकृष्ण हरी.